नमस्कार अंगणवाडी सेविका ताईंनो, गावचे शिक्षणघर अंगणवाडी या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. पोषण ट्रॅकर आल्यापासून नवीन नवीन अपडेट येत आहे, नवीन नवीन माहिती आपल्याला त्यात भरावी लागते. बऱ्याच माहिती भरल्या गेल्या आपल्या, त्यात आत्ता नवीन आलं आहे ते म्हणजे APPAR ID. APPAR ID म्हटलं की महिलांना आलं टेन्शन, APPAR ID आता कसा करायचा? अगदी सोपी पद्धत आहे APPAR ID तयार करण्याची. सर्वप्रथम पोषण ट्रॅकर चालू करून त्यामध्ये आपल्याला लाभार्थी यादीत जायचं आहे. लाभार्थी यादीत गेल्यानंतर 3 ते 6 वर्ष वयोगट आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. 3 ते 6 वर्ष वयोगटात गेल्यानंतर आपल्याला आपल्या अंगणवाडीतील लाभार्थ्यांची यादी आपल्या डोळ्यासमोर दिसेल. त्यात आपल्याला ज्या लाभार्थ्यांचा APPAR ID तयार करायचा आहे, आणि त्याआधी सांगते की APPAR ID हा फक्त ज्या लाभार्थ्याचे आधार कार्ड आहे त्याचाच क्रिएट होणार आहे. ज्या लाभार्थ्याचे APPAR ID तयार करायचे आहे त्याच्या समोरील 3 डॉटवर जायचं आहे. तिथे आपल्याला ऑप्शन येतील, त्यात आपल्याला APPAR ID हे ऑप्शन सिलेक्ट करायचे. APPAR IDवर गेल्यानंतर आपल्याला पेज ओपन झालं आहे समोर, त्यात त्या लाभार्थ्याचे नाव, Aadhaar number, date of birth, gender, mobile number सर्व माहिती आपल्याला दिसते. त्याखाली एक चेकबॉक्स आहे, त्याच्यावर आपल्याला क्लिक करायची, तर चेकबॉक्स आपल्याला फिल करायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे APPAR ID तयार करण्याची. त्या चेकबॉक्सवर क्लिक केल्यानंतर खाली आपल्याला रिलेशनशिप विथ चाइल्ड असे विचारले जाईल. तिथे आपण मदर, फादर, गार्डियन तिघांपैकी काही सिलेक्ट करायचं आहे. ते सिलेक्ट केल्यानंतर आपण जर मदर सिलेक्ट केलं असेल तर मदरचं नाव आपोआप खाली येणार आहे, ते आपल्याला फिल करायची गरज नाही. त्यानंतर खाली त्या लाभार्थ्याच्या आईचा नंबर सिलेक्ट केला होता, आईचे नाव सिलेक्ट केले होते, तर तेथे आपल्याला आईचा आधार नंबर आपल्याला फिल करायचा आहे. त्यानंतर सबमिट ऑप्शन येईल, आपल्याला सबमिट करायचं आहे. झाला आपला APPAR ID तयार. बघितलं किती सोपी पद्धत होती APPAR ID तयार करायची. आपल्याला मेसेज देखील येऊन गेला, APPAR ID is successfully. तर बघा, एकदम सोपी पद्धत आहे APPAR ID तयार करण्याची. तुम्हाला माझी माहिती आवडली असेल तर माझ्या माहितीला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काही अडचण असल्यास कमेंट्स नक्की करा किंवा तुम्ही आत्ता कोणत्या ठिकाणाहून, कोणत्या अंगणवाडी केंद्रातून किंवा कोणत्या प्रकल्पातून माझी माहिती बघताय हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.